नमस्कार मैत्रिणींनो, Renuka's Nagpuri Tadkaमध्ये आपले स्वागत आहे. छान आहेत ना तुम्ही? मी पण मस्त. आज आता परत तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. ती म्हणजे आता मॅंगो पुडिंग. कारण आताचे दिवस आहे हे आंबा खाण्याचे, त्यामुळे वेगवेगळे प्रकार करूया आणि मस्त आंबा खाऊया. तर हा पण एक आंब्यापासून बनलेला प्रकार आहे किंवा पदार्थ आहे आणि नवीन तरुण वर्गामध्ये हा खूप फेमस आणि आवडता पदार्थ आहे. तर आपण बघूया आंबा पुडिंग. आंबा पुडिंगसाठी लागणारे साहित्य म्हणजे हे मिल्कमेड आहे, हे फ्रेश क्रीम आणलेलं आहे, हे न्यूट्री चॉईसचे बिस्किट आहे, डायजेस्टिव्ह बिस्किट्स आहेत आणि त्याच्यासाठी एक मोठा आंबा लागणार आहे आपल्याला. आणि आंबा छान पिवळा जर्द गोड असा असायला हवा. तर आपल्याला या मॅंगो पुडिंगसाठी हा आंबा पहिल्यांदा पील करून घ्यावा लागणार आहे आणि याचे लांब लांब पातळ काप करून घ्यावे लागणार आहे, ते आपण आता करूया. तर हा आंबा मी पील करते आहे. हा पूर्ण स्वच्छ साफ करून पील करून घ्यायचा आहे आणि मग आपण ह्याचे लांब लांब पीसेस करून घेणार आहे. तर हा आंबा चिरून झालेला आहे. याचे असे दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि गुई वेगळी करायची आहे, म्हणजेच आंब्याची बी ही वेगळी करायची आहे. आता ह्याचे पातळ बारीक लांब काप करायचे आहेत. या प्रकारे आपण आधी पण एक आंबा केला, आता मी तुमच्यासमोर हा दुसरा आंबा करून दाखवते आहे. आपल्याला या पुडिंगसाठी एका मोठ्याच आंब्याची गरज आहे. त्यानंतरची प्रोसेसमध्ये आपल्याला हे फ्रेश क्रीम पूर्ण टाकायचं आहे. हे मी अमूलचं फ्रेश क्रीम घेतलेलं आहे.
तर हे 250 ग्राम्सचं अमूलचं फ्रेश क्रीम घेतलेलं आहे आणि हा 380 ग्राम्सचा मिल्कमेडचा डबा आपल्याला पूर्णच लागणार आहे. हा पूर्ण मी यात टाकून घेतलेला आहे. आणि हे दोन्ही वस्तू आपल्याला चांगल्या मिक्स करायचे आहे, म्हणजे फेटून घ्यायचे आहे. थोडं फ्लफी फ्लफी झालं पाहिजे ते, त्यासाठी आपल्याला ते छान फेटून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करायचं आहे. या दोन्ही वस्तू चांगल्या एकजीव व्हायला पाहिजे. आंबा म्हटलं की माझं अतिशय आवडतं फळ आहे. आंबा निघाला की त्यापासून काय करू आणि काय नको अशा वेगवेगळ्या गोष्टी मग सुचत जातात. याला छानपैकी मिक्स करायचं आहे. तर याला हे इतकं एकजीव झालं पाहिजे की त्याला ते विस्क करायला जरा वेळ लागतो हाताने, म्हणून मी थोडंसं ब्लेंडर यात फिरवून घेतलेलं आहे 2 मिनटं आणि ते असं झालं आहे बघा. आता हे छान एकजीव झालेलं आहे. यानंतर आपण आता पुढची प्रोसेस बघणार. तर मी हा असा एक प्लास्टिकचा बॉक्स घेतलेला आहे, डब्बा घेतलेला आहे. हवं तर तुम्ही केक टीन पण याच्यासाठी उपयोगात आणू शकता. ह्याच्यातून दिसायला छान दिसतं म्हणून असा काचेचा किंवा प्लास्टिकचा डब्बा आपल्याला घ्यायचा आहे. तर यात सर्वप्रथम हे जे बिस्किट्स आहे ते अर्धे तोडून या क्रीममध्ये डीप करून आपल्याला तो त्यात अरेंज करायचा आहे. एक त्या डब्याची खालची जी लेअर आहे ती पूर्ण या बिस्किटांनीच अरेंज करायची आहे. क्रीममध्ये डीप करत जायचं आणि ती त्या डब्यामध्ये अरेंज करत जायचं. आता आपल्याला हे जे क्रीम आहे ते एक लेअर त्याच्यावर पोर करायचं आहे.
बघा, हे याप्रमाणे दिसतं. आपण पहिले बिस्किटचे अर्धे अर्धे पीसेस करून त्या क्रीममध्ये पोर करून रचलेले आहे एक लेअर आणि त्याच्यानंतर ते क्रीम याच्यावर आपण पसरवलेलं आहे. त्यानंतर मँगोची एक लेअर त्याच्यावर ठेवायची आहे. ती व्यवस्थित पूर्ण डब्यामध्ये पसरवायची आहे. म्हणजे एक बिस्किटची लेअर, एक क्रीमची लेअर आणि त्यानंतर ही मँगोची लेअर. ही आंब्याची लेअर याप्रमाणे त्याच्यावर पसरवली आहे. यानंतर परत आपल्याला बिस्किटची लेअर पहिल्या लेअरप्रमाणेच पसरवायची आहे. याप्रमाणे बिस्किटची लेअर आपल्याला ठेवायची आहे परत. याप्रमाणे ही आपण बिस्किटची लेअर क्रीममध्ये डीप करून परत लावण्यात आली आहे. यानंतर पुन्हा आपण ही एक क्रीमची लेअर त्यावर पसरवणार आहे. ही क्रीमची लेअर पसरवून झालेली आहे. त्यानंतर परत एक आंब्याची लेअर आपल्याला ठेवायची आहे. याप्रमाणे ही आंब्याची लेअर पण ठेवण्यात आली आहे. मी जशा या दोन लेअर केलेले आहे, तर तुम्ही तीन लेअर पण करू शकताय तुमच्या सोयीप्रमाणे किंवा बिस्किटच्या अवेलेबिलिटीप्रमाणे तुम्ही तशा त्याच्या लेअर वाढवत जायच्या. तर बघा, हे किती मस्त दिसत आहे, एकदम सुंदर आणि बघितल्याबरोबर कशी खायची इच्छा होते. तर ही पूर्ण आंब्याची लेअर पसरवलेली आहे जाडसर. यानंतर हे उरलेलं क्रीम सगळं याच्यावर पोर करणार आहे आपण. ही एक क्रीमची लेअर आपण टाकतो आहे. मस्त दिसतंय ना कसं एकदम छान.
ही क्रीमची लेअर टाकून झाली आहे. त्यानंतर हे उरलेला बिस्किटचा आपण थोडा जाडसर चुरा केलेला आहे. हा जाडसर चुरा आपल्याला त्याच्यावर टाकून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याची शेवटची जी वरची लेअर राहील ती या बिस्किटच्या चुऱ्याची राहील. हा चुरा छान असा भुरकवायचा आहे. तो जाड असला तरी चालेल, छान दिसेल, छान वाटेल. बिस्किट आंबा, बिस्किट आंबा असं चवीला खूप छान लागतं. तर हा बिस्किटचा चुरा म्हणा किंवा भुरका म्हणा भुरकवून झालेला आहे. त्याची पण एक लेअर त्याच्यावर आहे. आता यानंतर आपल्याला हा डबा 3 तास फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. 3 तासानंतर आपण याला काढूया. हा भुरका एकदम बारीक केलेला नाही आहे, मिक्सरमधनं बारीक करायचा नाही, थोडासा जाडसर ठेवायचा, म्हणजे तो खाताना क्रंच खूप छान येतो. तर चला आपण आता हा 3 तास आपण याला फ्रीझरमध्ये ठेवूया. तर मैत्रिणींनो, 3 ते 4 तासामध्ये आपलं हे मॅंगो पुडिंग तयार झालेलं आहे. याला काप देऊन आपण आता ते काढणार आहे. या पुडिंगला मध्ये काप देऊन हा एक पीस काढून दाखवते. हे थोडं 2 मिनटं फ्रीझरच्या बाहेर काढून ठेवलं की त्याचं छान असं पीसेस निघतात. हे एकदम सुंदर छान दिसतात, दिसायला पण छान दिसतात. आणि तर करा मैत्रिणींनो तुम्ही पण प्रयत्न असं छानसं काहीतरी बनवायचं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद मैत्रिणींनो.